चंपा चौक येथील रस्त्याच्या आखणीमध्ये शासन स्तरावर करण्यात आलेल्या बदलाला खंडपीठामध्ये आव्हान देण्यात आलंय. या आव्हान याचिकेनंतर मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं शासनाला अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत शपथपत्र सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. चंपा चौक ते जालना रोड या तीस मीटर रुंद रस्त्याची किमान एकोणीसशे पंच्याहत्तर आणि दोन हजार एक साली शासनानं मंजूर केलेल्या विकास आराखड्यामध्ये आखणी दर्शवली होती. याद्वारे अनेक बांधकामे परवाने देण्यात आले. अनेक प्रकरणांमध्ये मनपानं टी डी आर आणि भूसंपादना आधारे जमिनीचे अधिग्रहण केले आहे. मात्र सन दोन हजार चोवीस साली प्रसिद्ध असलेल्या प्रारूप विकास आराखड्यामध्ये मूळ रस्ता सोडून पश्चिम दिशेला दहा मीटरपर्यंत हा रस्ता याचिकाकर्त्यांच्या मालमत्तांमध्ये सरकवल्याचं दर्शवण्यात आलं आहे. नागरिकांनी आक्षेप घेतल्यानंतर शासन नियुक्त अधिकाऱ्यांनी रस्त्याची आखणी पूर्वीप्रमाणे करून तसा प्रस्ताव शासनाकडे सादर केला. मात्र शासनानं पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मंजूर केलेल्या आराखड्यामध्ये शासन नियुक्त अधिकाऱ्यांचा प्रस्ताव फेटाळून चंपा चौक ते जिन्सी चौकपर्यंत रस्त्याची आखणी पश्चिमेकडे सरकवली आणि जिन्सी चौक ते जालना रोड येथील तीस मीटरचा रस्ता हा अठरा मीटरचा प्रस्तावित केला आहे. या शासनाच्या निर्णयाला याचिकाकर्त्यांनी खंडपीठात ॲडव्होकेट देवदत्त पालोदकर यांच्यामार्फत आव्हान दिले. मनपाने जर या नवीन आराखड्याच्या आधारे मार्किंग केली तर याचिकाकर्त्यांचे खूप मोठे नुकसान होईल, त्यामुळे रस्त्याची पूर्वीची आखणी कायम करावी अशी विनंती यावेळी करण्यात आली आहे. या याचिकेवर गुरुवारी खंडपीठात सुनावणी झाली. या याचिकेच्या सुनावणीच्या वेळी मनपाच्या वतीनं ॲडव्होकेट संभाजी टोपे यांनी खंडपीठात सांगितलं की त्या रस्त्याच्या मोजणीसाठी आम्ही भरपूर भूमापन अधिकारी त्यांच्या कार्यालयामध्ये पैसे भरले असून त्या रस्त्याच्या आखणीचा विषय हा शासनाशी संबंधित आहे. त्यानंतर या प्रकरणामध्ये खंडपीठानं शासनाला नोटीस काढली असून शासनाच्या वतीनं ॲडव्होकेट सई जोशी यांनी नोटीस स्वीकारली आहे. या प्रकरणाची पुढील सुनावणी आता दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे.